आपली आप बातमी परिवर्तन ग्रुप सुभाषनगर यांच्या वतीने सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक सुभाषनगर वृत्त सविस्तर वृत्त असे की परिवर्तन कला व क्रीडा सांस्कृतिक मंडळ हुळडे प्लॉट सुभाषनगर यांच्या वतीने देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण आर गवई यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक करण्यात आला मंडळाच्या वतीने वर्षभरामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते गेल्या आठ आठ ते दहा वर्षापासून नवरात्रीमध्ये दुर्गामातेची स्थापना करून मोठ्या उत्साहाने नवरात्र उत्सव साजरा केला जातो याच निमित्ताने समाजात आदर्शवत असणाऱ्या मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला सांगली जिल्हा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेले काकासो कदम यांचा सामाजिक कार्यकर्ते दादा भगत यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला तसेच समाजामध्ये जात पात धर्म न मानता समाज कार्य करणाऱ्या मान्यवरांचाही सत्कार करण्यात आला मंडळाचे संस्थापक मायाप्पा माने यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाने अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत वृक्षारोपण गरजू व गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्याची मदत शिक्षणासाठी लागणारी आर्थिक मदत ही मायाप्पा माने स्वखर्चाने करत असतात सामाजिक कार्याची आवड असल्याने मायप्पा माने आणि तरुण मुला मुलींना शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले आहे शिका आणि मोठे व्हा असा संदेश मंडळाच्या माध्यमातून देत असतात यावेळी उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या कार्याचे कौतुक केले त्यांना लागणारी मदत देण्याचे आश्वासन मान्यवरांनी दिले यावेळी आदर्श पुरस्कार प्राप्त काकासो कदम समाज कार्यकर्ते अविनाश दादा भगत ग्रामपंचायत सदस्य फकरुद्दीन उर्फ मनोज नांद्रेकर मनसूर नदाब संग लोखंडे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर प्रमोद वाघमारे बशीर काझी अकबर मुलानी गजानन शिंदे होमगार्ड इत्यादी मान्यवर उपस्थित होते धर्मवीर न्यूज विक्रांत लोंढे सुभाषनगर मिरजे प्लॉट आपल्या परिसरामध्ये परिवर्तन ग्रुप हे आपल्या वरती सर्वांचा सर्वांच्या वरती शुभाशीर्वाद असणाऱ्या दुर्गा माता हा उत्सव या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होतोय या कार्यक्रमामध्ये हे फक्त एकच वर्ष नाही तर सातत्यानं मला वाटतंय दहा ते बारा वर्ष झालं हे परिवर्तन ग्रुप आहे या नावामध्येच परिवर्तन असा शब्द आहे आणि परिवर्तन करण्याच्या दृष्टिकोनातून शैक्षणिक सामाजिक राजकीय सर्वच व्यक्तींचं मनाचं परिवर्तन करून ह्या भागाचं परिवर्तन कशा पद्धतीनं करावं हे साधारणपणे ह्या मंडळाचे अध्यक्ष मायापामाने त्याचबरोबर वेळोवेळी प्रत्येक वर्षी अध्यक्ष वगैरे बदलण्याचं आणि त्यांना काम करण्याची संधी संधीसुद्धा मार्फत दिली जाते आणि आपण महिला भगिनीसुद्धा उत्स्फूर्तपणे त्याला साथ देत आहे परिवर्तन हा शब्द मुद्दामच मी या ठिकाणी वापरतोय की ह्या प्लॉट प्लॉटमध्ये मुख्य रस्त्याला आम्ही मायापांना म्हणायचं की झाडं कोण जगवणार पण किमान झाडं लावलेल्यापैकी मला वाटतं पाच झाडं करणं या ठिकाणी प्लॉट प्लॉटमध्ये आज सुद्धा दिसत आहे त्यांच्या मनाची पारख जर केली तर खऱ्या अर्थानं त्यांचं मनच खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी जे बी आर गवई ज्यांचा या ठिकाणी फोटो आपण भारताचे एक सर्वोच्च न्यायाधीश म्हणून ज्यांचं लावलेलं आहे त्यांच्याबद्दल आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र म्हणून आपल्याला सर्वांनाच भगतसाहेब संघापना गौरव आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा भूमी यशवंतराव चव्हाणांपासून आजपर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीचे एक क्रांतीवजा निर्माण झालेली हे महा महाराष्ट्रभूमी आहे की जे देशाला नेतृत्वाची भूमी म्हणून समजलं जातं अशा विचाराचं हे परिवर्तन पॅनल आणि या परिवर्तन पॅनेलाच्या निमित्तानं या ठिकाणी मला बोलवलं हा सत्काराचा जो कार्यक्रम घेतलेला आहे त्या सत्काराच्या प्रसंगी उपस्थित असणारे माझे सहकारी मित्र संग्ना लोखंडे ज्यांनी या एरियामध्ये राहण्यासाठी आले आणि राहता राहता या मध्ये प्लॉटमध्ये नगरचा बघण्याचा दृष्टिकोन बदलण्याचा ज्यांनी प्रयत्न केला ते आमचे अविनाश भाऊ बघत त्याचबरोबर ज्यांनी राजकीय याच्यामध्ये मोलाचं काम केलेलं आहे ते मनोजबाई नांद्रेकर मनसूरभाई नादाब आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये जात धर्मपंत याला तडा देऊन माणूस एकच जात आहे आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी असणारे आमचे काजी भैया ज्यांनी मिलिटरीची सेवा बजवून आम्हाला संरक्षण वजा ज्यांनी आनंदामध्ये हे कार्यक्रम आपण साजरा करतो आहे जे केले ते भैया प्रमोद आपल्याला कल्पना आहे नाही की या वळली प्लॉटमध्ये होमगार्डचं सा मिरज तालुक्याचं पद ज्यांच्याकडे आहे ते गजानन शिंदे आणि त्याचबरोबर माझे मित्र मी ज्या वेस वेसमध्ये पहिल्यांदा शाळा नंबर दहामध्ये काम केलो ते कार्तिक सोनवणे यांचे बंधू ज्यांनी पत्रकारिता होते कार्तिक माझे जवळचे मित्र होते त्यांना कल्पना आहे म्हणजे अशी जी नामवंत माणसं या ठिकाणी उपस्थित आहेत खास करून आमच्या या दुर्गा मातेवरती ज्यांची भक्ती आहे ते आपल्या भगिनी आहे मला पुरस्कार जो मिळाला हा मला पुरस्कार नाही मिळालेला हा पुरस्कार महाराष्ट्र शासनानं कामाचं एक द्योतक म्हणून आपल्या होळले प्लॉट वाशियांना पुरस्कार दिलेला आहे परवाच विनोद वाघमारे यांना सुद्धा एक पुरस्कार चांगल्या पद्धतीनं एम पी सी परीक्षा मला वाटते खातेनिय देऊन त्यांची चांगल्या पद्धतीची निवड जिल्ह्याच्या प्रमुख ठिकाणी झालेल्या एम एसी बी बोर्डामध्ये म्हणजे मला या पुरस्काराच्या निमित्तानं एवढंच माझ्या भगिनींना म्हणजे आपल्या मुलांच्या मातोश्रींना सांगायचं आहे की भविष्य काळामध्ये आपल्या मुलामध्ये सुद्धा असा क्रांतिकारक एक डायमंड हिरा तयार होण्याची स्वप्नं तुम्ही मनामध्ये बाळगा आणि मुलांना शिक्षणापासून अजिबात वंचित न ठेवता मुलांना जास्तीत जास्त अभ्यासाला बसून ती मुलं आपल्या भविष्य काळामध्ये एक जबाबदार नागरिक आणि कुटुंबप्रमुख एक जबाबदार आणि समाजाला घातक न होता प्रत्येकाला कर परोपकार करणारी मायाप्पा मानेसारखी अशी समाज प्रबोधन करणारी मुलं आपल्या प्रत्येक घरातून तयार व्हावीत असे मी या मातेच्या चरणी प्रार्थना करतो मला आपण बोलवलात माझा सत्कार केलात मी मायाप्पा माने सामाजिक कार्य मला लहानपणापासूनच कार एक समाज कार्य करण्याची आवड आहे आणि म्हणून मी एक मंडळ स्थापन केलं की जेणेकरून आपल्या मंडळाच्या मार्फत काहीतरी सामाजिक कार्य करता यावं आणि त्या हिशोबानं आम्ही एक मंडळ स्थापन केलं आणि दरवर्षी काही ना काही आमच्या मंडळातून एक सामाजिक कार्यक्रम घेतच असतो तर मी आमची परिस्थिती फार गरीब आमची म्हणजे एकदिम सांगायचं म्हटलं तर की आम्हाला एक न सतत चप्पल ना एक शर्ट एक शर्ट पॅन्ट इथल्या आम्ही कठीण परिस्थितीनं काढलं आहे ही त्याची जाणीव मला वेळोवेळी असते